अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. तर बांधवांनो, ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली हे तिन्ही बी देव ब्रह्म, विष्णू आणि महेश म्हणजेच गुरुदेव दत्तात्रय, ही तिन्ही ताकद एकत्रित या ठिकाणी झाली. आणि गुरु दत्तात्रयांचा अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराज. तर बांधवांनो, श्री गुरूंचं जे वास्तव्य आहे सगळ्यात जास्त गाणगापूर क्षेत्री. गाणगापूर क्षेत्र म्हणजे त्यांची कर्मभूमी दत्तप्रभूंची. गाणगापूरमध्ये असताना श्री गुरूंनी अनेक चमत्कार केले, अनेक लीला त्या ठिकाणी दाखवल्या आपल्या भक्तांना. आणि बांधवांनो, हे सगळे चमत्कार श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये आपल्याला ऐकावया मिळतात. त्या ग्रंथातली प्रत्येक ओवी सांगते की भक्तानं भक्ती करावी तरी कशी, एकनिष्ठ भक्ती करावी कशी आणि जीवानी जीवन जगावं कसं. बांधवांनो, श्री गुरु म्हणजे गुरूंचे गुरु. आणि याच गुरुचरित्रामधील अध्याय क्रमांक सेहेचाळीसवा, या सेहेचाळीसावा जो अध्याय आहे याच्यामध्ये एक सुंदर अशी गोष्ट आहे बांधवांनो. ती गोष्ट आहे एका शेतकऱ्याची. श्री गुरूंनी त्या शेतकऱ्याला दाखवलेला एक चमत्कार त्या ठिकाणी, ती सुंदर अशी गोष्ट आपण ऐकणार आहोत खरी खुरी. की बांधवांनो, हा जो अध्याय आहे, जसा भाव तसा देव, म्हणजे जशी आपली भक्ती असेल तसा देव आपल्याला पावतो. बांधवांनो, आपण जुन्या लोकांचं बांधवांनो पाहतो पाठीमागचा इतिहास की आपली लोक दगडालाही देव मानणारी, की दगडात माझा देव आहे. बांधवांनो, त्या ठिकाणी भाव महत्वाचा असतो, इच्छाशक्ती महत्वाची असते. आणि हीच इच्छाशक्ती असावी कशी भक्तीच्या बाबतीत, हे श्री गुरूंनी या गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले. त्यासाठी बांधवांनो, ही सुंदर अशी कथा नक्की शेवटपर्यंत ऐका. आपण ऐकल्यानंतर दुःख दारिद्र्य आपलं जाईल घरामधलं आणि धनसंपत्ती आपल्या घरात येईल. लक्ष्मी माता, सरस्वती माता आपल्या घरामध्ये नांदेल यात शंका नाही. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, श्री गुरु गाणगापुरात असताना त्यांची ख्याती सर्वत्र पसरली होती. आणि बांधवांनो, त्याच गाणगापुरात पर्वतेश्वर नावाचा एक गरीब शेतकरी राहत होता. तो प्रामाणिक होता आणि तो श्री गुरूंचा परमभक्त होता. अगदी मनाने तन मन लावून तो गुरूंची भक्ती करत होता, मनोभावे सेवा करीत होता. त्याचा एक नेम होता की तो सकाळी लवकर उठायचा आणि लवकर उठून एकदम अंघोळ करण्यासाठी भीमा आणि अमरजा या संगमावरती जायचा. परंतु बांधवांनो, संगमावरती जाताना त्याच्या रस्त्यामध्ये त्याचं शेत असायचं. तो शेतामध्ये थांबायचा आणि मनापासून श्री गुरूंना गुरूंना तो नमस्कार करायचा, दररोज पाया पडायचा.
आणि नंतर संगमावरती जायचं, अंघोळ करायची, गुरूंचं नामस्मरण करून तो आपल्या घरी परत यायचा. असा नित्यनियम त्याचा चालला होता, नित्यनियम दररोजचा, की लवकर उठायचं आणि जाता जाता आपल्या शेतात उभा राहायचं. आणि गुरु दिसले बांधवांनो, गुरु त्याच भागामध्ये होते की वाऱ्याच्या वेगानं तो पळत जायचा आणि गुरूंच्या पायाशी नतमस्तक व्हायचा. परंतु गुरु त्याला काहीच बोलत नव्हत्या. तो पाया पडायचा आणि आपला निघून जायचा, संगमावरती आंघोळ करताना शेतात कामाला जायचा. दिवसा मागून दिवस चालले होते. असे बरेच दिवस निघून गेले, असे बरेच दिवस निघून गेले. आणि तो एके दिवशी संगमावरती जाताना गुरूंच्या पाया पडला आणि त्यावेळी गुरु त्याच्याबरोबर बोलले. गुरुने त्याला विचारलं की तू नित्य नेमाने मला नमस्कार करतो, हे कष्ट का बरे तू घेतोस, तुझी काय इच्छा आहे सांग ना रे मला. त्यावर पर्वतेश्वर म्हणाला, गुरुजी कृपादृष्टीने माझ्या शेताकडे आपण पाहावं, माझं शेत चांगलं पिकलं आहे. त्यावेळी गुरूंनी सांगितलं, अरे बाळा, तुझ्या शेतामध्ये तू काय पेरलं आहे? त्यावर तो शेतकरी म्हणाला, महाराज ज्वारी पेरली, पीक खूप जोरात आलंय, आपल्या कृपेनं माझ्या शेतात भरपूर धान्य पिकावं. गुरु त्या ठिकाणी प्रसन्न झाले आणि त्यावेळी गुरु त्याला म्हणाले की तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर एक काम कर, मी संगमावर जाऊन स्नान करून संध्या करून ज्यावेळेला मी परत येईल तोपर्यंत तुझं हे सर्व पीक चार बोटे खाली ठेवून पीक कापून टाकायचं. म्हणजे ज्वारीची फक्त चारच बोटे एवढं अंतर ज्वारी खाली ठेवायची आणि कापून टाकायची ज्वारी. बांधवांनो, पर्वतेश्वर हा शेतकरी त्या ठिकाणी म्हणाला की गुरूंचे शब्द मला प्रमाण आहे, मी आपला शब्द मोडणार नाही गुरुदेव. आणि मग पुढे श्री गुरु अनुष्ठानासाठी संगमाकडे निघून गेले. इकडे पर्वतेश्वरानं पीक कापण्याचा त्या ठिकाणी निश्चय केला आणि तो गावात गेला. बांधवांनो, त्यावेळी परकीयांचं राज्य होतं आणि त्यावेळी गावातील त्या अधिकाऱ्यांना भेटून म्हणाला की मला माझ्या शेतातील पीक कापण्याची परवानगी द्यावी, मी शेतसारा म्हणून गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट धान्य तुम्हाला देईल खंड म्हणून, आणि जर पीक आलं नाही तर माझ्याकडे जे साठवणीचं धान्य आहे ते देईल, ते देऊनही जर भागलं नाही तर माझी मी गुरं विकील, पण तुमचा खंड देईल, मला पीक कापण्याची परवानगी द्या. आणि तो पीक कापण्याची परवानगी घेऊन गावातील काही लोक घेऊन त्यांना आपलं ज्वारी कापायला चालू केलं. अहो विचार करा, गुरुची आज्ञा मानली, कारण बांधवांनो जे पीक होतं ज्वारीचं ते नुकतेच त्याची कणसं बाहेर पडली होती पोटऱ्यातून, म्हणजे ज्वारी तयारच त्या ठिकाणी झालेली नव्हती. पीक कापू लागला आणि पीक कापण्याची जी बातमी आहे ती घरातील बायका पोरांना समजली. बायका पोरं पळत आली आणि म्हणाले, अहो एका संन्यासाचं ऐकून तुम्ही आपल्या पिकाची वाट लावताय. ज्वारी पोटऱ्यातून बाहेर पडली, धान्य आलं नाही त्याला, आणि तुम्ही ज्वारी कापताय. त्यानं अजिबात लक्ष दिलं नाही. गुरूंच्या आज्ञा म्हणून तो ज्वारी कापत होता. लोक त्याच्याबरोबर होती. अहो गावातल्या लोकांना समजलं, गावातली लोक धावत आली आणि त्याला म्हणाले, अरे वेड्या झालास की काय? आता पोटऱ्यातून ज्वारी फक्त बाहेर पडलेली कणस आणि तू अशीच अर्ध्यात कापतोय, तुला काही धान्य सुद्धा होणार नाही, तू का वेडा झालास की काय? अहो त्या शेतकऱ्यानं कुणाकडेही लक्ष दिलं नाही. पर्वतेश्वरानं संपूर्ण ज्वारी ती कापून त्यानं काढली. आणि ही ज्वारी कापल्यानंतर श्री गुरूंच्याकडे गेला आणि म्हणाला, गुरुदेव तुम्ही माझ्या शेतावरती चला आणि पहा, मी सगळं पीक कापून काढले. आणि श्री गुरु त्याच्या शेतावरती आले आणि त्याला म्हणलं, अरे वेड्या, तुला तर मी गमतीने म्हणलं होतं पीक काप म्हण, तू पीक कापून तुझं तू नुकसान करून घेतलंस. स्वामी, माझा आपल्यावरती पूर्ण विश्वास आहे. मी आपली आज्ञा प्रमाण म्हणून मी हे पूर्ण पीक कापून काढलं आणि तुमचीच आज्ञा मी पाळली, मला बाकी काही माहीत नाही. त्याच वेळी प्रसन्न झालेले गुरु त्याला म्हणाले की जसा तुझा भाव तसेच तुला फळ मिळेल. धन्य आहे तुझा निर्धार, तुझ्या श्रद्धेचे फळ तुला नक्की मिळेल, तू कसलीही चिंता करू नये. एवढं बोलून स्वामी गुरु मठाकडे गेले. आणि बांधवांनो, काही दिवसांनी प्रचंड असं वादळ आलं, मुसळधार पाऊस आला. गावातील सगळ्या शेतकऱ्यांची बांधवांनो पिकं वाहून गेली. कित्येक लोकांची पिकं पाण्यात बुडून गेली. गावामध्ये सगळीकडे ओला दुष्काळ पडला, धान्यच कुठं नाही. परंतु बांधवांनो, या ठिकाणी या शेतकऱ्याच्या शेतात चमत्कार झाला पर्वतेश्वराचा, की याने जी ज्वारी कापली होती, चार बोटं खाली अंतर सोडलं होतं, सगळी ज्वारी परत फुटली, आगार फुटली ज्वारीला, उंच अशी ज्वारी वाढली आणि त्याला भरपूर अशी कणसं आली, गोळा पडला ज्वारीचा, भरपूर असं धान्य त्या ठिकाणी झालं की बांधवांनो शतपट धान्य झालं, म्हणजे जवळजवळ शंभर पोती धान्य त्या शेतकऱ्याला झालं. आणि या पर्वतेश्वरानं लगेच जो शेत सारा त्याला द्यायचा होता त्याला दुप्पट त्यानं धान्य दिलं, शंभर पोती धान्य झालं. हे सगळं धान्य पाहून त्याची बायका मुलं अतिशय आनंदित झाली. आपल्या नवऱ्याच्या पाया पडली तिसरी, खरंच तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमची भक्ती थोर आहे. आणि बांधवांनो, या शेतकऱ्यानं तो पळत गेला गुरूंच्याकडे मठामध्ये, दोघही नवरा बायको त्याची मुलं श्री गुरूंच्या पायाशी नतमस्तक झाली. गुरूंना झालेला सगळा चमत्कार सांगितला. बांधवांनो, गुरु तर अंतर्ज्ञानी, अखंड विश्वाचे मालक आहेत ते, त्यांना आधीच माहिती.
गुरूंच्या पाया पडले मठामधून आणि गुरूंनी त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद दिला. गुरूंनी त्यांना आशीर्वाद दिला की अखंडपणे लक्ष्मी तुमच्या घरात राहील, सरस्वती माता तुमच्या घरात राहील, वैभव तुझ्या घरात नांदेल, फक्त तू भक्ती मनापासून कर, तुझ्या भक्तीवरती मी प्रसन्न आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आणि अगदी आनंदानं हा पर्वतीश्वर शेतकरी आपल्या घरी आला. आणि बांधवांनो विचार करा, जे शंभर पोती झालेलं धान्य जे होतं त्यांना गावातल्या लोकांना अर्ध धान्य त्यातलं वाटून टाकलं, कित्येक गोरगरीब लोकांना धान्य ते वाटून टाकलं की ओला दुष्काळ पडला होता. फक्त आपल्याला खायला लागेल एवढंच धान्य या शेतकऱ्यांनी आपल्या घरामध्ये ठेवलं. एवढी एकनिष्ठ भक्ती या पर्वतीश्वराची. आणि बांधवांनी ही सुंदर अशी कथा सिद्ध योगींनी नामधारकाला सांगितली आणि म्हणाले की श्री गुरुचरित्राचं महात्म्य असं आहे की गुरूंच्यावरती जर दृढ विश्वास ठेवला आणि भक्ती प्रामाणिक असेल तर त्याचं दारिद्र्य दुःख हे पळून जातं गुरूंची भक्ती केल्यानंतर. म्हणून गुरूंची सेवा अगदी मनापासून करा. बांधवांनो, ही जी गोष्ट आहे, हा जो चमत्कार घडलेला आहे गुरुचरित्रातील सेहेचाळीसवा अध्याय, याच्यामध्ये याची सविस्तर माहिती आहे. तर बांधवांनो, देवाची भक्ती जर आपण मनापासून केली, श्री गुरूंची भक्ती मनापासून केली ना, तर कितीही संकट तुमच्यावरती येऊ द्या, ती संकट वाऱ्यासारखी उडून जातील आकाशात. अशी गुरूंची शक्ती, ताकद आहे बांधवांनो, गुरूंचा महिमा आहे. कारण ज्या गुरूंची तुम्ही भक्ती करत आहात या ठिकाणी तिन्ही देव आहेत, ब्रह्म, विष्णू आणि महेश. आणि ज्या ठिकाणी विष्णू आहेत बांधवांनो, गुरु दत्तात्रय म्हणजे विष्णू देव आहेत. आणि ज्या ठिकाणी विष्णू देव आहे त्या ठिकाणी लक्ष्मी निश्चित आहे. ब्रह्मदेव आहेत त्या ठिकाणी सरस्वती माता आहे. अखंड विश्व निर्माण करणारे देवांचे देव महादेव आहेत त्या ठिकाणी अधिमाया शक्ती. त्यामुळे बांधवांनो, गुरूंची भक्ती अगदी मनापासून करा, निसंकोच मनापासून भक्ती करा, अगदी जोखून द्या आपलं आयुष्य गुरूंच्या पायाशी, सगळी संकट दूर होतील. तर बांधवांनो, या गोष्टीमधून आपल्याला एकच घ्यायचे की भक्ती करावी तरी कशी गुरूंची. सुंदर अशी कथा जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशा नवनवीन कथा, नवनवीन मंदिरांची माहिती ऐकण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट म्हणून गुरुदेव दत्त असे कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.